घेऊ आपण ते सगळं घेऊ.
घरी बसून
हा सांगेल तर जागा सांगितलं त्यांना, जागा बरं सांगितलं.
आता सकाळी वाळा हा आपल्या हा त्या रोडला.
कोणत्या वड्यात?
नाही नाही इथं
आम्ही साडेबाराला इथंच होतो. साडेबाराला दोन वेळा साडेबारा ते एकच्या दरम्यान आम्ही रात्री एक वाजता इथून गेलो. संतोष या ट्रॅक्टर बशीच आहे पुन्हा. आता याच्यामध्ये यांनी सांगितलं ते पण ते बघा पुन्हा वाघ रोडने आला. म्हणलं कसं काय म्हणलं ते
कॅमेऱ्यामध्ये
म्हणून आम्ही गेट खोलून बाहेर आलो तर या मानधनाच्या तिथं वाघ उभा. यांना म्हणलं गेट खोललं का, आम्ही तिघच बाहेर आलो, सरपंच मी आणि धनू. तो तिथून गावतात घुसला. परत आहे ना एक दोन मिनिटांनी आम्ही बॅटरी लावलं तर पुन्हा त्याच गाडीपासून मागं निघाला. म्हणजे त्याचं कमीत कमी दोन महिने इथं सतत वाचतंय.
नाही इथं काही नसतं.
वाणी साहेब सगळं फुटेज चेक करा, सतत दोन महिने इथं त्याचं वास्तव्य आहे.
यांच्या कोंबड्या खाल्ल्या इथं.
आता दीड महिन्यापूर्वी वर चढून कोंबड्या त्या पायपावर असतात, पुढं त्या पायपावर चढलं आणि त्या पायपावरून खाल्लं.
हा
नाही, आता पिंजरा ठेवलाय कुठे?
पिंजरा केळीच्या कोपऱ्यात, केळीच्या कोपऱ्यात आहे. दो- पाच
इथे पंजे आहेत. हा एक मिनिट.
इथे कोणी पाहिलं सगळे?
हे काय
सगळे घटक येत नाही.
तुम्ही पाहिलं?
नाही नाही आजीने पाहिलं.
आजी आजी आजी
चुलते कुठे? चुलते चुलते
चुलतेत नाही का? हे चुलते पण आ- हे का हा भाऊ आहे त्यांचा.
तुम्ही पाहिलं?
नाही पाहिलं नाही.
तू पाहिलं?
नाही.
आम्ही पळाय इथं शिरलो डायरेक्ट आतमध्ये.
हा, मुलाचा
नाही नाही, तुम्ही पाहिलं तेव्हा काय पाहिलं तुम्ही?
कोणी साहेब?
तुम्ही काय पाहिलं?
आजीने पाहिलं.
तुम्ही काय पाहिलं नाही?
आम्ही आवाज आला आम्हाला, आम्ही इथं पळत आलो डायरेक्ट आतमध्ये इथं शिरलो.
आजी ओरडली ना, आजी ओरडली. आजी ओरडली पळा पळा तर इथं ट्रॅक्टरवर म्हणजे बाळाचा बाप आणि चुलता एक गाडी होती, त्यांनी तिथून पाहिलं, तो असा आडवा पळाला तिकडे वाघ वाघाला धरण्यासाठी. आणि वाघ इथं तोपर्यंत आजी इथं होती किती पाच फुटावर.
मग बिबट्यानी अं, बाळाला कुठे नेले ह्या गवतामध्ये?
हे काय, इथं गवतात नेलं. हे- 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 इथं गवतात गवताला पळ- पळता आलं नाही बिबट्याला.
ते सुटलं कसं गवताचे
तो तिकडचं पेरू
नाही नाही, मग बाळ बाहेर कसं आलं?
ते चालत आलं त्याचं.
ते चालत आलं.
तो इथून इथं चालत आला बाहेर. इथं रक्त पडलेले.
हो का?
तो बाहेर आला इथे.
केळीपाशी.
चार वर्ष इथून चालत आलं इथं
बिबट्याने सोडल्याच्या नंतर ते बालक एकटं रोडवरती आलं स्वतः.
अडकलं आणि त्यांनी ना असं दोष केला, असं धरत रडत असं इथं आलं आणि मग धरलं. काही एक ड्रायव्हर तिकडनं गेला आणि पोराचा मोठा चुलता इकडं मधून गेला. ते तिकडे एक वीर दुसरा एक आमचा बापू बरड म्हणून माणूस होता, तर त्यांनी पाहिलं वाघ मोकळा गेलाय. वाघ
त्याच्या अंगावर कपडे कुठले होते बाळाचे? म्हणजे
तेव्हा का ड्रायव्हर साहेब इकडे या. यांनी स्वतः- यांनी स्वतः उचलून बाळाला.
हा, हे driver
काय प्रत्यक्षात तुम्ही पाहिलं?
प्रत्यक्षात प- पोराला असं तिकडून नेलेलं, पोरग इथपर्यंत चालत आलेलं.
नाही, तू इकडनं गेलेला.
असं मी असं असं गेलो, असं आलेलो.
हे शोधत होते साईडनी.
असं शोधत.
घटना किती वाजता घडली?
घटना ही साडेसहा साडेसहा वाजता.
साडेसहा.
हम्म.
आता तुमची मागणी काय आहे सगळ्या मंडळींची?
आता मागणी काय आहे? मागणी म्हणजे पहिले एक तर असं एक गावातच बिबटे नाही ठेवायला पाहिजे.
बिबटे नाही, पट्टेरी पण मागे.
कोणती? हा
पट्टेरी पण.
आता काय होतं, हे नुसते म्हणतात बिबटे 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 नाही, सीसी कॅमेऱ्यात पट्टेरी सुद्धा आहेतच.
तुम्ही पाहिला?
हो हो, सीसी कॅमेऱ्यात पाहिले.
बघू आपण सीसीटीव्ही फुटेज आपण पाहणारच आहे.
त्यांच्या घरी
काल ज्याने धरलं होतं तो पट्टेरीच होता.
हो का?
हा, आजीने सरळ पाहिलं इथं पट्टेरीच वाघ होता.
आजीने पाच फुटावरून पाहिलेलं आहे सगळं.
अंगावर असे पट्टे, काळे पट्टे होते.
त्यामुळे ते काळे पट्टे नाही, तो बिबट्या आहे, तो मोठा वाढलेला असल्यामुळे तुम्हाला तसं वाटतं.
नाही नाही, पट्टेरी आहे.
आता आजी आजी सांगेल ना.
पट्टेरी ना पोराला
सगळेच प्रकार पटेरी आहेत, बिबटे आहेत, सगळेच आहेत.
सगळे आहेत, सगळे आहेत.
नाही, पण आता बाळ बाहेर कसं आलं म्हणजे ते
स्वतः आलं. बाळ स्वतः गेलं ना आणि आरडाओरड जास्त झाली.
आणि माणसं जमा झाली.
काय झालं, बालकाला वाघाने पकडल्याच्या नंतर काही मंडळी त्या
आता घटना जेव्हा घडली साधारण साडेसहाला, बरोबर आहे? बाळ बाहेर किती वेळाने आलं?
लगेच.
लगेच लगेच लगेच.
एकच मिनिटात तर पकडल्याच्या नंतर त्याला ओढत नेताना त्या गवतात अडकल्यामुळे बाळ सुटलं.
मग बाळ बाहेर आल्याचं पहिलं कोणी पाहिलं?
आम्हीच पाहिलं.
वर रडत आला आणि त्याच्यानंतर तिथे काका होते त्याची, बाळाचे काका आणि वडील होते.
अच्छा.
ते तिकडून आडवे गेले, इकडनं एक जण गेला आणि नानी म्हणजे आमची चुलती म्हणजे बाळाची आजी इथं जागेवर होती. तिने स्पष्ट पाहिलं, ती ती वाघाने उचलून नेलं. आम्ही समजूत काढत होतो, नाही नाही तसं काही झालेलं नाही, पण नाही म्हणते मी पाहिले उचलून नेले.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. वन विभाग पिंजरा लावते, परंतु बिबट्या पिंजऱ्यामध्ये येत नाही. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढत असताना तेवढ्या प्रमाणामध्ये पिंजरे नाहीत आणि शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात कुचंबणा होते. उमरज क्रमांक एक आयुष सचिन शिंदे या चार वर्षाच्या युवकावर साडेसहा वाजण्याच्या सुमारास बिबट्यांनी हल्ला केला.
शिंदे
घटना अतिशय दुर्दैवी आहे. दोन महिने अगोदरच जर वन विभागाकडे मागणी करूनही पिंजरे लावले जात नसतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आपण दोष देणार नाही, परंतु शासनाने या संदर्भामध्ये दखल घेणं गरजेचं आहे. दोन महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पिंपळवंडी या ठिकाणी आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पिंजरे कमी पडू देणार नाही. आता शेतकरी आहे, शेतामध्ये राहतो, तिथं पिंजऱ्यांची व्यवस्था होणं गरजेचं आहे. अजितदादा, आपण फक्त बोलून गेलात, जर दुर्दैवाने ह्या बाळाचं काही कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं? आठ दिवसापूर्वी कांदळे या ठिकाणी सत्तावीस वर्षाच्या युवकावर हल्ला झाला, दुर्दैवाने त्याचाही जीव गेला. त्याच्या काही महिन्यांपूर्वी आळे या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली, तिथेही अडीच तीन वर्षाचं बालक बिबट्याने ठार केलं. अशा घटना खूप वाढत आहेत. हे वन विभाग, शासन जागं कधी होणार आहे? किती तरुणांचे, युवकांचे, लहान बाळांचे बळी घेणार आहे? जर योग्य वेळी दखल घेतली नाही तर जनतेचा उद्रेक होईल आणि हा उद्रेक शासनाला एक दिवस महागात पडेल. कर्मचारी खूप टेन्शनमध्ये आहेत, त्यांना खूप त्रास होतो याची आपल्याला कल्पना आहे, परंतु शासनाने, संबंधित मंत्र्याने यावर दखल घेणं गरजेचं आहे. वेळीच दखल घेतली नाही तर होणाऱ्या परिणामाला शासनाला जबाबदार राहावं लागेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, उमरज क्रमांक एक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.